मोफत दंतचिकित्सा मार्गदर्शन, दिनांक 15 ऑगस्ट 2024. नमस्कार, सुस्वागतम. श्रीदेवी पावणादेवी कृपा शिक्षण विकास मंडळ, बापर्डे जुवेश्वर संचलित यशवंतराव राणे माध्यमिक विद्यालय, बापर्डे या प्रशालेच्या सभागृहामध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. उपक्रमशील व नाविन्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या या प्रशालेमध्ये गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी एका आगळ्या वेगळ्या आणि विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रशाला व संस्थेमार्फत प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफत दंतचिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आले होते. 78व्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री बाबूराव राणे सर यांचे स्नेही डॉक्टर कौशिक आर्य, BDS degree प्राप्त दंतचिकित्सक यांचे विद्यार्थ्यांसाठी मोफत दंतचिकित्सा मार्गदर्शन शिबिर ठेवण्यात आले होते. हे शिबिर प्रशालेच्या सभागृहामध्ये आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस श्री तांबे सर यांनी सर्वांचे हार्दिक स्वागत केले. त्यानंतर प्रशालेचे मुख्याध्यापक श्री गुरव सर यांनी अध्यक्ष व ज्यांनी हे शिबिर आयोजित केले असे माननीय श्री बाबूराव राणे सर तसेच डॉक्टर कौशिक आर्य व त्यांच्या पत्नी सौ भाग्यश्री आर्य यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. माननीय मुख्याध्यापक श्री गुरव सर यांचे स्वागत प्रशालेचे सहाय्यक शिक्षक श्री वाडेकर सर यांनी केले. तसेच कुमार Prajwal Gaikwad व इतर सहकारी शिक्षकांचे स्वागत करण्यात आले. प्रत्यक्ष शिबिर सुरू होण्यापूर्वी प्रशालेचे सहाय्यक शिक्षक श्री तांबे सर यांनी दातांच्या आरोग्याचे महत्त्व सर्व विद्यार्थ्यांसमोर विशद केले. आपले दात म्हणजे एक प्रकारची आरोग्याची संरक्षक भिंत आहे. मावळे ज्याप्रमाणे किल्ल्याचे रक्षण करतात, त्याचप्रमाणे दात हे आपल्या आरोग्याची निगा राखण्याचे काम करतात, असेही ते म्हणाले. त्यानंतर प्रशालेचे मुख्याध्यापक श्री गुरव सर यांनी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने माननीय अध्यक्षांनी राबविलेल्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे सर्वांसमक्ष कौतुक केले व थोडक्यात आभारही मानले.
डॉक्टर कौशिक आर्य यांचे मार्गदर्शन. सुप्रसिद्ध डेंटिस्ट माननीय डॉक्टर कौशिक आर्य यांनी विद्यार्थ्यांना पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे मौखिक आरोग्याविषयक नेमके व अचूक मार्गदर्शन केले. सर्वप्रथम त्यांनी स्क्रीनवर दात घासण्याच्या सोप्या पद्धती याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. दात स्वच्छ ठेवण्याच्या काही आधुनिक पद्धतीसुद्धा समजावून सांगितल्या. त्यांनी हसत खेळत केलेले मार्गदर्शन सर्व विद्यार्थी व शिक्षकांना अगदी उत्तम प्रकारे समजले. नंतर प्रत्यक्ष शिबिरास सुरुवात. डॉक्टर कौशिक आर्य यांनी मार्गदर्शन करून झाल्यानंतर प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना वैयक्तिकरित्या घेऊन दातांची नीटपणे तपासणी केली आणि काही औषधे व सूचना लिहून दिल्या. डॉक्टर आर्य यांनी प्रत्येक विद्यार्थ्यास एक टूथपेस्ट व टूथब्रश भेट स्वरूपात दिले. ज्या विद्यार्थ्यांना दातांच्या समस्या उद्भवल्या त्यांना डॉक्टरांनी उत्तम प्रकारे समजावून सांगितले. आजच्या शिबिराच्या निमित्ताने ज्या विद्यार्थ्यांचे मौखिक आरोग्य अर्थात दातांचे आरोग्य चांगले आढळले, अशा सहा विद्यार्थ्यांची निवड करून माननीय अध्यक्ष श्री बाबूराव राणे सर व डॉक्टर आर्य यांनी रोख स्वरूपात बक्षिसे देऊन त्यांचे अभिनंदन केले. तसेच महत्त्वाचे म्हणजे डॉक्टर आर्य यांच्या पत्नी माननीय सौ भाग्यश्री आर्य यांनी संस्थेसाठी रुपये 11,000ची आर्थिक मदत देण्याचे घोषित केले. एकंदर संपूर्ण कार्यक्रम व शिबिर सकाळी 10 ते 11 या वेळेत उत्तम प्रकारे पार पडले. यावेळी शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष माननीय श्री संतोष नाईक धुरे सर यांनी उपस्थिती दर्शवून संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद लुटला. कार्यक्रमाच्या शेवटी श्री तांबे सर यांनी कार्यक्रमास व शिबिरास उपस्थित असलेल्या सर्वांचेच आभार व्यक्त करून कार्यक्रम संपन्न झाल्याचे जाहीर केले. धन्यवाद.